मित्रांनो, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दोन जिल्ह्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सर्वांनाच माहीत आहे की 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होत असतो. त्याच्यामध्ये ज्या जिल्ह्यांना 25% अग्रिमची रक्कम वाटप होणार आहे ते जिल्हे 5 होते. त्याच्यामध्ये मित्रांनो, आता दोन जिल्ह्यांसाठी ही 25%ची अग्रिम रक्कम म्हणा किंवा वैयक्तिक क्लेम केलेली रक्कम म्हणा ही शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 25%ची अग्रिमची रक्कम ही शेतकऱ्यांना त्यांचं नुकसान म्हणजे जे नुकसान झालेलं आहे ते ग्राह्य धरून, जे टक्केवारी ग्राह्य धरून त्यांना ती 25%च्या आगाऊ रक्कम ही शेतकऱ्यांना दिली जाते. त्याच्यामध्ये मित्रांनो, गेल्या काही वर्षात ही भरपाई देण्यात सध्या शासन दिरंगाई करत आहे, त्याच्यामध्ये टाळाटाळ करत आहेत. कधी 25% अग्रिमची रक्कम देण्यासाठी टाळाटाळ तर कधी 75% उर्वरित पीक विमा रक्कम देण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे शासनातर्फे. त्याच्यामध्ये मित्रांनो, मागील 2 वर्षात जिल्ह्यात पावसाने ओढ दिल्यामुळे मोठे नुकसान झाले होते. तर हे नुकसान झालेले होते तर 2 वर्षामध्ये नुकसान तर झालं होतं, परंतु पीक विमा रक्कम देखील वेळेवर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेली नव्हती. त्याच्यामध्ये 21 दिवसांच्या वर गेल्या वर्षी काय झालं होतं, 2023ला 21 दिवसाच्या वर हा पावसाचा कालखंड होता. त्यानंतर दिवाळीच्या टायमिंगमध्ये पावसाने अतिवृष्टीने नुकसान शेतकऱ्यांचं केलेलं होतं. त्याच्यामध्ये 25% जे नुकसान झालेलं होतं त्याच्यामध्ये 25% आगाऊ रक्कम म्हणजे ज्याला अग्रिम पीक विमा रक्कम असं म्हणतात तर ती देण्याचं देखील ठरलेलं होतं. तर परंतु ही रक्कम विमा कंपन्यांनी देण्यासाठी टाळाटाळ केली. तर याच्यामध्ये काय काय केलं होतं की अधिकाऱ्यांनी काय केलं, जी परिस्थिती होती, जे नुकसान होतं त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून शेतकऱ्यांना 25% अग्रिम रक्कम ही शेतकऱ्यांच्या विमा खात्यावर कंपनीला DBTच्या माध्यमातून वितरित करण्याचे सांगण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये यंदा मात्र ही भरपाई लातूर व धाराशिव जिल्ह्याला मिळणार नव्हती. आता यंदा ही रक्कम लातूर आणि धाराशिव जिल्ह्याला, मग ते वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा असो की 25% अग्रिमची रक्कम असो, ही धाराशिव जिल्ह्यासाठी म्हणजे या धाराशिव आणि लातूर जिल्ह्याला याच्यामधून वगळण्यात आलं होतं. हालाकी लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं अतिवृष्टीमुळे यावर्षी, परंतु तरीसुद्धा लातूर जिल्ह्यातील जे नुकसान आहे ते ग्राह्य न धरता या लातूर आणि धाराशिव जिल्ह्याला याच्यामधून काढून टाकण्यात आलेलं होतं पीक विमा रकमेतून 25%चा. तर याच्यामध्ये जवळपास लातूरला विमा भरलेल्यापैकी 50% अधिक, तर धाराशिवला 4,75,000 अधिक शेतकऱ्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणजे पीक विमा भरला होता. म्हणजे जवळपास लातूर जिल्ह्यामध्ये 50%पेक्षा जास्त लोकांनी पीक विमा भरला होता. त्याच्यामध्ये धाराशिवमध्ये 4,75,000 लोकांनी पीक विमा भरलेला होता. याच्यामध्ये झालं कसं आता हे नुकसानीचे पंचनामे देखील वैयक्तिक क्लेम असो की कंपनीच्या मार्फत, एजंटच्या मार्फत क्लेम असो, हे झालेले सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये लातूरला जवळपास धाराशिवमध्ये यंदा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितींची अधिसूचना काढण्यात आली नव्हती. आता याच्यामध्ये धाराशिवचं काय झालं होतं, याच्यामध्ये अधिसूचना काढण्यातच आल्या नव्हत्या. जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या मार्फत असो की जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत असो, धाराशिवमध्ये या अधिसूचना काढण्यातच आलेल्या नव्हत्या. यामुळे 25% आगाऊ विमा रक्कम म्हणजे धाराशिवसाठी या अधिसूचना न काढल्यामुळे आता सध्या तर 25%ची अग्रिम रक्कम फक्त 5 जिल्ह्यांसाठी मंजूर आहे. त्याच्यामध्ये जालना असो की हिंगोली, परभणी, नांदेड असो, या जिल्ह्यांसाठी ही रक्कम, यवतमाळ वगैरे ही रक्कम 25%ची अग्रिमची रक्कम फक्त 5 जिल्ह्यांसाठी ग्राह्य धरण्यात आलेली होती याच्यामध्ये. परंतु मित्रांनो, वैयक्तिक क्लेम केलेले जे जिल्हे होते त्याच्यातून सुद्धा धाराशिव आणि लातूरला काढून टाकण्यात आलेलं होतं. परंतु सध्या धाराशिवला अधिसूचना आतापर्यंत काढलेल्या नव्हत्या, परंतु आता धाराशिवसाठी अधिसूचना काढून त्यांना वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, अध्यादेश काढण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये लातूर आणि लातूरमध्ये जवळपास 50%च्या वर जे शेतकरी आहेत ज्यांनी पीक विमा काढलेला होता यावर्षी, अशा शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. आणि धाराशिवमध्ये सुद्धा आता अधिसूचना काढून त्यांनासुद्धा ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित करण्याची मंजुरी मिळाली आहे. तर लातूरला जवळपास 46 महसूल मंडळामध्ये ही रक्कम वितरित होणार आहे. लातूरमध्ये 46 महसूल मंडळामध्ये ही रक्कम वितरित होण्याचं ठरलेलं आहे. तर ही रक्कम मित्रांनो आता लागलीच निवडणुका झाल्याच्या नंतर, आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. तर जवळपास डिसेंबरच्या 1 तारखेपासून किंवा 5 तारखेपासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित 100% होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.